हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, आजच्या धावपळीच्या जीवनामुळे आणि खराब जीवनशैलीमुळे लोक त्यांच्या आहाराकडे लक्ष देऊ शकत नाहीत, ज्याचा परिणाम केसांवर देखील होतो. केस गळणे किंवा केसात कोंडा होणे अशा समस्या आजकाल लोकांना भेडसावताना दिसून येत आहेत. तथापि केस तुटण्याचे कारण धूळ, तणाव, नैराश्य आणि बदलते हवामान देखील असू शकते. अशा परिस्थितीत अनेक नैसर्गिक गोष्टींचा वापर केला जातो, जसे की कांद्याचं तेल. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण कांद्याचे फायदे समजून घेणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिला फायदा आहे, कांदा केस पांढरे होण्यापासून रोखतो. कांद्याचे तेल केसांना लावल्याने केसांची वाढ होण्यास मदत होते. कांद्यामध्ये असलेले सल्फर केस गळण्याच्या समस्येमध्ये आराम देते. कांद्याचा तेल लावल्याने केस घट्ट होतात. केसांचे नैसर्गिक पीएच राखण्यास मदत करते, ज्यामुळे तुमचे केस अकाली पांढरे न होण्यास मदत होते. दुसरा फायदा आहे, केसातील कोंडा दूर होतो. कांद्याचे तेल कोंड्याच्या समस्येवर देखील प्रभावी उपाय आहे. संशोधनानुसार कांद्याच्या रसामध्ये झिंक असते, ज्यामुळे टाळूवर नैसर्गिक तेल तयार होण्यास मदत होते. त्याचबरोबर कोंड्याच्या समस्येपासूनही आराम मिळू शकतो, कारण कांद्याचा रस किंवा अर्क वापरून कांद्याचा तेल तयार केला जातो. तिसरा फायदा आहे, केसांना पोषण देते. कांद्याचे तेल केसांच्या वाढीस चालना देते, कारण कांद्याच्या रसामध्ये सल्फर आढळतो, जो केसांच्या वाढीसाठी आवश्यक असलेल्या कोलेजनला चालना देण्यासाठी मदत करू शकतो. यामुळेच कांद्याचे तेल केसांना पोषण देण्याचे कार्य करू शकते. चौथा आहे, केस गळती रोखण्यास मदत करते. कांद्याच्या तेलात काही अँटीऑक्सिडंट्स असतात, जे केस गळती करणारे एन्झाईम सक्रिय करतात. हे लावल्याने केसांना पूर्ण पोषण मिळते. यासोबतच यामध्ये आढळणारे सल्फर तुमच्या स्कॅल्पला निरोगी ठेवण्यास मदत करते. पाचवा फायदा आहे, कोरड्या केसांना आर्द्रता देते. कांद्याचे तेल कोरड्या केसांना आर्द्रता देते. हे केस मजबूत आणि मऊ होण्यास मदत करते. याचा वापर केल्याने तुमच्या केसांची चमक वाढू शकते. तुमची टाळू तेलकट असल्यास कांद्याच्या तेलाचा वापर कमी करा. कांद्याच्या तेलामुळे केसांना खूप सारे फायदे होतात. बॅक्टेरियाचा संसर्ग हे केस गळण्याचे कारण असते. अशा वेळी केसांना कांद्याचा तेल लावल्याने संसर्ग टाळता येतो. यासाठी रोज कांद्याच्या तेलाने केसांना हलक्या हाताने मसाज करा. आता आपण समजून घेऊया कांद्याचे तेल कसे बनवावे. कांद्याचे तेल बनवण्यासाठी प्रथम पन्नास ग्रॅम कांदा मिक्सरमध्ये वाटून घ्या. यानंतर एका पातेल्यामध्ये खोबरेल तेल टाका. त्यात कांद्याची पेस्ट घाला. आता उकळून द्या.
पहिली उकळी आल्यानंतर गॅस कमी करा आणि मिश्रणातून तेल वेगळे होईपर्यंत उकळू द्या. त्यानंतर ते चांगले मिसळा. रस थंड झाल्यावर गाळून वेगळा करा. तेल घट्ट डब्यात ठेवा. तुम्ही कांद्याचे तेल एअरटाईट डब्यात सहा महिने ठेवू शकता. लक्षात ठेवा, या तेलाला कांद्याचा वास येतो, म्हणून नेहमी ते लावल्यानंतर केसांना शॅम्पू करा. आता समजून घेऊया केसांना तेल लावण्याची योग्य पद्धत काय आहे. पांढरे केस, केस गळणे आणि केसामध्ये कोंडा होण्याच्या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी प्रत्येक वेळी केस धुण्यापूर्वी कांद्याचे तेल केसांना लावा. केसांच्या वाढीसाठी रक्ताभिसरण चांगले असणे आवश्यक असते. यासाठी हलक्या हाताने कांद्याच्या तेलाने टाळूची मालिश करा. हे केसांचे पोषण करते, ज्यामुळे केस गळणे थांबते आणि कोरडेपणा दूर होतो आणि ते मऊ आणि चमकदार बनतात. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्ह सोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.